समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
राज्यामध्ये सुरू असलेल्या महिला अत्याचाराच्या विरोधात खटाव तालुक्यातील वडूज येथे शिवसेना ठाकरे गट आणि मित्र पक्षाच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दहिवडी रस्त्यावरील अहिल्यादेवी होळकर चौकापासून मोर्चास प्रारंभ झाला. या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात काही काळ रास्ता रोकोही करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी ईडी सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. तहसीलदार कार्यालयासमोर या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. यावेळी बोलताना काँग्रेसचे बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, डॉक्टर महेश गुरव, शिवसेनेचे संतोषभाऊ दुबळे, राष्ट्रवादीचे योगेश जाधव, दाऊद मुल्ला, प्रहारचे श्री देशमुख यांची मनोगते झाली. या सर्वांनी राज्यातील महिला वाढत्या अत्याचाराच्या घटनांबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्याचबरोबर निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी मोर्चेकरांनी प्रशासनास बांगड्यांचा आहेर भेट दिला. नायब तहसीलदार दबडे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख शहाजीराजे गोडसे, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या डॉक्टर प्रियंका काळे, धनाजी काळे, विजयराव शेटे, धनाजी चव्हाण, संजय जगताप, सुशांत पार्लेकर, अजय देवकर, अनिल साठे, भगवान मोरे, हनुमंत घाडगे, मधुकर मोहिते, कांचन जाधव, सलमा शेख, स्वाती शिंगाडे, रेखा सोनवणे, काजल बुचडे, मनसोरा मुलानी, विमल शिंदे आदी उपस्थित होते.
कायदा बिघडवणाऱ्या सरकार गृहमंत्र्याचं करायचं काय? या ईडी सरकारचं
सरकार न्याय पाहिजे.
कायदा सुव्यवस्था द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
या गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? न्याय. या गृहमंत्र्याचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय?
लाडक्या बहिणीला सुरक्षा बघताय काय? बघताय काय? लाडक्या बहिणीला सुरक्षा.
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या खोके सरकारचं करायचं काय?
ओके सरकार निष्क्रिय गृहमंत्र्याचा.
लाडक्या बहिणीला सुरक्षा. ओके सरकार. निष्क्रिय सरकारचा निष्क्रिय गृहमंत्र्याचा
धिक्कार असो. धिक्कार असो. ओके सरकार, ओके सरकार.
लाडक्या बहिणीला न्याय पीडितेला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
या गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडावर पाय.
या टरबुजाचं करायचं काय?
खाली मुंडावर.
लोणी खाणाऱ्या भावाचं करायचं काय?
लाडक्या बहिणीला न्याय, लाडक्या बहिणीला न्याय, लाडक्या बहिणीला न्याय. खोके सरकार, खोके सरकार.
लाडक्या बहिणीला सुरक्षा, लाडक्या बहिणीला सुरक्षा, लाडक्या बहिणीला सुरक्षा. या गृहमंत्र्याचं करायचं काय? या निष्क्रिय गृहमंत्र्याचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या. या लाडक्या बहिणीला न्याय, या पीडितेला न्याय. गृहमंत्र्याचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
पीडितेला न्याय, पीडितेला न्याय.
झालेल्या अमानवीय कृत्याचा तसेच माण तालुक्यात ही काल असाच एक अत्याचार घडलेला आहे. खरं तर त्या तडजोडीच्या सरकारमध्ये जनतेचं नक्की काय हाल चाललेला आहे. नुसत्या नावाला लाडली बहीण योजना काढलेली आहे, पण लाडकी बहीण सुरक्षा आहे का, सुरक्षित आहे का? तर या सरकारला त्याचं घेणं देणं पडलेलं नाही, ते ॲडव्हर्टाईज करण्यात मग्न आहे. आमचं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला लाडली बहीण सन्मान योजना नको आहे, आम्हाला आम्हाला लाडकी बहीण सुरक्षित पाहिजे. म्हणजेच कुठंतरी या देशात राज्यात व्यवस्थित वातावरण चालेल. अतिशय खडूळ वातावरण आहे. तुम्हाला सरकार कुणाचं येईल पुढच्या 2 महिन्यात ह्यासाठी तुम्ही लढू नका. नक्की आज काय चाललंय, महिलांच्या बाबतीत काय चाललंय, आपल्या मुलींच्या बाबतीत काय चाललंय त्याच्यावर लक्ष नाही. ह्या घटनेचा जबाबदारी म्हणून देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांनी राजीनामा, तात्काळ राजीनामा द्यावा. आणि
खरं तर प्रचंड लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहणं गरजेचं होतं, परंतु काल बदलापूर या ठिकाणी जी काही घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ अवघ्या काही वेळात जे सर्वजण उपस्थित राहिले त्यांच्या वतीने या ठिकाणी मी 2 मिनिटं मनोगत व्यक्त करणार आहे. तर बदलापूरमध्ये 2 अल्पवयीन मुली म्हणजे 4-4 वर्षाच्या 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झालं. त्याचबरोबर आज सकाळीच बातमी होती की सिन्नरमध्येही अशाच प्रकारे एक घटना उघडकीस आली. आपल्या माण तालुक्यातही शिंगणापूरमध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आणि अजून संभाजीनगरमध्ये एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीनं आज सकाळी फास लावून घेतला. खरं तर या गोष्टी अतिशय चुकीच्या पद्धतीनं चालू आहेत आणि या गोष्टींचा प्रथमतः मी निषेध करतो.
बदलापूर घटनेबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वप्रथम याचा निषेध करतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि आकाश यादव, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.